नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आज आपण ब बघणार आहोत पीस रेकी फॅमिलीची बावीसावी रेकी मास्टर सुनीता आचार्य हिच्याविषयी अधिक जाणून घेऊया. सुनीताचा आणि माझा कॉन्टॅक्ट झाला तो साधारण एक मार्च एप्रिलच्या दरम्यान असेल आणि त्यावेळेस तिच्या मुलीच्या एका प्रॉब्लेमसाठी म्हणून ती मला कनेक्ट झाली. तिच्या मुलीसाठी, अनन्यासाठी तिला रेकीचे उपचार पाहिजे होते. तर त्यासाठी तिने आणि ती माझ्याशी कॉन्टॅक्टमध्ये आली ती माझ्या दिरांमुळे. माझे दीर नॅशनल आर्टिस्ट श्री सुधाकर चव्हाण आणि त्यांची ती स्टुडंट. आणि माझ्या दिरांनी तिला सुचवलं होतं की माझी वहिनी करते रेकी, तर त्या तू तिला विचारू शकते. तर त्या ह्याच्याने ती माझ्याशी कनेक्ट झाली आणि मग मी तिला अनन्याचा फोटो वगैरे मागवला, तिला नक्की काय होतंय त्रास तो विचारून घेतला. आणि रेकी हिलिंग ग्रुप आपला आमचा आहे पीस रेकी फॅमिलीचा. त्या पीस रेकी हिलिंगमध्ये आपण रेकी उपचार वेगवेगळ्या पेशंट्सला देत असतो आणि बरेचसे रेकी मास्टर्स त्यात त्यांची रेकीची प्रॅक्टिस करत असतात. <clears throat> त्याच्यात आपण एक सेवाभाव दृष्टिकोन ठेवून आपण रेकी देत असतो आणि त्यातनं पण जे आपले पेशंट सुरू असतात त्यांना अगदी सगळ्यांना कोणाला अगदी जाणवतं की नाही ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद किती छान मिळतात, तर ते अगदी काही काही सिन्सिअरली सगळे जी काही रेकीची फीस असते ते पे करत असतात. तर असे बरेच आपले पेशंट सुरू असतात. तर त्यावेळेस पण आपले असे बाकीचे पेशंट सुरू होते आणि त्यावेळेस मग आपल्याकडे केस आली ती अनन्याची. तर अनन्याला आम्ही सगळे रेकी मास्टर्स मिळून, प्री मास्टर्स मिळून आम्ही रेकी द्यायला लागलो. त्यावेळेस reiki master Rani Shinde, reiki master Sucheta Babar, त्याचबरोबर रेकी मास्टर विजया आणि अजून एक दोघी अशा आम्ही सगळ्याजणी आम्ही ग्रुप रेकी हिलिंग द्यायला लागलो अनन्याला. आणि त्याद्वारे तिच्यामध्ये बदल व्हायला लागले, म्हणजे तिच्या का जे काही टेस्ट होत्या वगैरे त्याच्यामध्ये चेंजेस दिसायला लागले आणि तिचं जे काही क्रियाटीन वगैरे वाढलेलं होतं ते पण कमी झालं. आणि तिच्या आईला पण म्हणजे सुनीताला पण तो खूप फरक जाणवला की ती म्हटली मला वा जाणवतं आहे की माझ्या मुलीमध्ये पण खूप बदल होतो आहे, ती जास्त चिडचिड करायची, ती चिडचिड पण तिची कमी झालेली होती. आणि मग एक दिवस तिचा फोन आला सुनीताचा की ताई मी शिकायला येऊ का, कारण मला बहुधा इंडियातनंच मूव्ह व्हावं लागणार आहे, माझ्या मिस्टरांचा जॉब आता यू केमध्ये आहे, तर मला मे एंडला मला तिकडे शिफ्ट करायचं आहे. तर ती म्हटली की ताई मी आधी तीन लेवल शिकलेली आहे पण माझी बऱ्याच वर्षात काही प्रॅक्टिस नाही आहे, तर चौथी लेवल मला शिकता येईल का? तर मी तिला म्हटलं तुझ्या काय नोट्स असतील त्या घेऊन ये, मला त्या दाखव. आणि त्याप्रमाणे ती घेऊन आली, तिचं मी सगळं बघितलं. आणि एक आहे की सहसा रेकीमध्ये कोणी खोटं बोलत नाही, तर त्यावेळेस तिने मला दाखवल्या की तिच्या त्या रेकी लेवल थ्रीचे जे तिचे साईन्स होते तिला मिळालेले, त्याची दीक्षा मिळालेली.
आणि त्या विश्वासावर मी तिला ठरवलं की नाही, हिला पुढची रेकीची मास्टरची दीक्षा द्यायची. तर त्याप्रमाणे ती तिला म्हटलं एक दिवस तू वेळ काढून ये, आणि ती तशी वेळ काढून आली आणि त्या दिवशी तिची रेकीची मास्टरची अटेनमेंट झाली. मग मास्टर राणी शिंदेला मी रिक्वेस्ट केली होती की तू आली तर मग आपण समोर एक रेकीचं हिलिंग सेशन देऊया अनन्याला. आणि त्याप्रमाणे आम्ही अनन्याला रेकीचं हिलिंग सेशन प्रत्यक्ष दिलं आणि खूप छान दिवसभर अनन्या आमच्याकडे होती, अनन्या, सुनीता, आणि खूप गोड मुलगी. आणि वाईट वाटतं की एक सहा वर्षाची मुलगी एवढी गोड, आणि तिला ब्लडमध्ये काही फॅक्टर कमी असल्यामुळे तिचं अचानक चालायचं बंद झालेलं होतं. पण सदैव खूप अशी हसतमुख असलेली मुलगी, म्हणजे एवढा तिला त्रास होता, म्हणजे बघायला गेलं तर ती चालू शकत नव्हती. म्हणजे ॲक्च्युली तिची ही अवस्था बघून सुनीताला खूप वाईट वाटत होतं. पण ही इतकी छान मुलगी अनन्या की नेहमी हसतमुख, म्हणजे त्या दिवसभरात ती कुठेही म्हटली नाही की कुठे अशी रडवेली झाली नाही की काही नाही. तिला छान, ती अगदी ड्रॉइंग्स पण तिचे खूप छान करते, ते तिने मला करून दाखवले त्या दिवशी. आणि अशी ती माझ्याकडे आलेली जवळपास दहा वाजेपासून आणि संध्याकाळी ती सातला माझ्याकडनं गेली. तर त्यावेळेस खूप छान वाटलं की अरे आपण आज कोणाला तरी छान रेकीचं ब्लेसिंग पास ऑन करायला दिलं आहे. आणि तेव्हा मी सुनीताला म्हटलं की सुनीता, नक्की तू या रेकी ब्लेसिंगचा छान वापर कर, तुझ्या स्वतःच्या मुलीसाठी कर, सिन्सिअरली तिला रोज न चुकता तू रेकी देत जा. तर ती म्हटली हो ताई, मी नक्कीच त्याचा वापर करणार आहे. आणि छान ती पण खूप थोर भक्त दत्तगुरू माऊलींची. आणि आपल्या ह्या पीस रेकी फॅमिलीत सहसा दत्तगुरू संप्रदायाची भक्ती करणारे, म्हणजे त्या सगळ्या गुरूंची, त्या ह्याच्यातली दत्तगुरू संप्रदायामधले जे जे गुरु आहेत त्यांची भक्ती करणारी लोकं आपल्याला सहसा आपल्या पीस रेकी फॅमिलीत आपोआपच येतात किंवा जोडल्या जातात, किंवा पेशंटही असे त्या याच्यातच असतात की सहसा कोणीतरी दत्तगुरूंचं काहीतरी करत असतं किंवा स्वामी समर्थांचे भक्त असतात. तर तसं दत्तगुरू माऊलींची काहीतरी आज्ञा असेल आणि त्याद्वारे सुनीता माझ्याकडे आली आणि ती रेकी मास्टर झाली. आणि ती जेव्हा मला आठवतंय, ती जेव्हा शिफ्ट होणार होती, म्हणजे जेव्हा ती यू केला जाणार होती त्यावेळेस पण आम्ही तिला रेकी दिली, तिच्या मुलीला रेकी दिली. आणि अशी कंटिन्यू जवळपास आम्ही दीड महिना तिच्या मुलीला रेकी देत होतो. आणि त्यावेळेस जे हिलिंग ग्रुपला सगळे मास्टर होते, प्री मास्टर होते, आवर्जून मी नाव घेईल सुचेता बाबर, की जिची आंतरिक शक्ती इतकी ऑलरेडी तिची जागृत झालेली आहे आणि त्यावेळेस ती बरोबर तिचे डायग्नोस होते की तिला ताई दिदी तिला नक्की काय त्रास असेल काय नाही वगैरे ती बरोबर सांगत होती.
<clears throat> तर मी खूप आभारी आहे सुचेता आणि बाकी सगळे रेकी मास्टर, राणी शिंदे, विजया, म्हणजे ज्या ज्या अगदी आवर्जून अनन्याला रेकी देत होत्या. आणि मग त्यानंतर मला आठवतंय सुनीता तिथे गेल्यानंतर यू केमध्ये तिला काही घर आवडले होते आणि ते घर त्यांना राहण्यासाठी सिलेक्ट करायचं होतं रेंटनी. तर त्यासाठी ती म्हटल्या, ताई तुम्ही रेकी पाठवाल का? म्हणजे जवळपास दीड महिना आम्ही तिच्या मुलीलाही रेकी देत होतो. मग शिवाय तिच्या घराला घर कुठलं मिळावं, तिला जे तिचं पाहिजे ते घर पाहिजे होतं, त्या घरासाठी पण आपण रेकी दिली. आणि तिचं ते तिला अगदी तेच घर पाहिजे होतं, ते घर तिचं रेकी देत होतो तिला आम्ही जवळपास तीन चार दिवस. ते घर पण तिचं फायनल झालं, तिला पाहिजे ती वास्तू मिळाली आणि खूप आनंद झाला. तिने फोन करून सांगितलं की ताई मला ते घर मिळालं. म्हणजे बघा, जेव्हा ह्या वैश्विक शक्तीची गरज असते त्या त्यावेळेला ती बरोबर त्याच्यासाठी ती काम करते. आणि मला आठवतंय त्यावेळेस मी जेव्हा औदुंबरला गेले होते त्यावेळेस पण मी तिला तिथून व्हिडिओ कॉल केला होता आणि तिला म्हटलं होतं की अनन्याला तू दर्शन दे गुरूंचं, म्हणजे ते गुरूंचे आशीर्वाद तिला मिळू दे. तर अशा खूप आपल्या रेकी परिवारातल्या बऱ्याचशा लोकांसाठी माझी इच्छा असते की ज्यांना दुःख आहे किंवा माझी जवळची लोकं आहेत त्यांना मी जिथे पवित्र अशा स्थानी जाते आणि मला जाणवतात तिथे व्हायब्रेशन्स, दत्तगुरू माऊलींची तिथे कृपा आहे आणि त्याद्वारे आपल्याला असं वाटतं की त्यांना ते रेकीचे आशीर्वाद मिळावे. तर त्यावेळेस मी अगदी न चुकता त्यांना आवर्जून मी व्हिडिओ कॉल करत असते. पीस रेकी फॅमिलीमध्ये बऱ्याच जणांना माहिती आहे. त्या याच्यानेच मी तसा फोन केला म्हणजे सुनीताला आणि तिने खरंच तिच्या मुलीला दर्शन दिलं आणि छान तिला मी म्हटलं की छान तिला आशीर्वाद मिळत राहू दे. तर अशा प्रकारे सुनीताच्या मुलीला अनन्याला आपण रेकी देत होतो, तिला या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सुरू झाले. त्यानंतर बरेच दिवस सुनीता कॉन्टॅक्टमध्ये होती, अजूनही अधनमधनं ती कॉन्टॅक्टमध्ये असते. तिच्या रेकी देऊन तिच्या घराचं पण काम झालं, तिच्या मुलीलाही छान वाटायला लागलं. आणि मग नंतर एकदा दोनदा तिचंच आलं की नाही ताई आता मला क्लास सुरू करायचे आहेत. तर मी तिला म्हटलं की मी तुला पूर्ण प्रकारे मी सहकार्य करते, फक्त तू मनावर घेऊन तुझे क्लास सुरू कर. सुनीता आचार्य एक बघायला गेलं तर खरं खूप ग्रेट आर्टिस्ट. तिचे स्वतःचे ड्रॉइंग क्लास ऑलरेडी पुण्यामध्ये अगदी सक्सेसफुल तिचे ड्रॉइंग क्लास, पण नवऱ्याच्या जॉबमुळे तिला एकदम यू केमध्ये शिफ्ट व्हावं लागलं आणि मुलीचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडीशी ती खचल्यासारखी झाली. तर मी तिला म्हटलं की तू सातत्याने जर हे तुला ब्लेसिंग तुझ्या आयुष्यामध्ये आलंय तर तू त्याचा पाठपुरावा कर. जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा नाही केला, मेहनत नाही घेतली, तर कशी काय तुम्हाला ही waishwik Shakti आशीर्वाद देईल.
आणि जोपर्यंत आमच्याकडे ग्रुपमध्ये रेकी हिलिंग त्या मुलीचं सुरू होतं, अनन्याचं सुरू होतं, तोपर्यंत त्याचे आशीर्वाद तिला जाणवत होते. अजूनही तिला आशीर्वाद मिळत आहेत. तर सुनीता, नक्कीच तू क्लास सुरू कर, रेकीचे क्लास तिथे सुरू कर. तुला काही सहकार्य पाहिजे असेल तर ते पण मी करते. बघ, त्याद्वारे तुझी आंतरिक शक्ती स्वतःची जागृत होईल, त्याद्वारे अनन्याला हे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत राहतील. तर नक्की अनन्या लवकरच छान बरी होईल. आणि इतकी गोड हसरी मुलगी आणि छान ज्युनियर आर्टिस्ट, तर अशी ही ज्युनियर आणि कधीही न खचणारी अशी ही अनन्या, आणि तिला ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद कायम मिळत राहू दे अशी माझी दत्तगुरू माऊलींना प्रार्थना. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.